सर नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली ज्या अतिवृष्टीमुळे कोचंपाडच्या बॅक आपल्याला कल्पना आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये एखादी अतिवृष्टी झाल्यानंतर तेलंगणामध्ये कोचंपाड प्रकल्प ते आहे त्या प्रकल्पाचं बॅक मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे सर्वत्र जे आपल्या बॉर्डरचे तालुके आहेत देगलूर आहे नायगाव आहे बिलोली आहे मुखेड आहे या सगळ्या परिसरामध्ये बॅकवॉटरचा जो परिणाम होतो आणि त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये इतर जो भाग आहे तर उदाहरणार्थ अर्धापूर तालुका मुदखेड तालुका बोगा रोहन या सगळ्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे बॅकवॉटरमध्ये होणाऱ्या परिणामाची व्याप्ती लक्षात घेता यंदाचा जो पाऊस आहे तो अतिशय अभूतपूर्व आहे खूप मोठ्या प्रमाणावर आहे नुकसानही मोठं आहे त्यामुळे जे फ्लड लेवल आहे त्या फ्लड लेवल पुनश्च एकदा निश्चित केल्या पाहिजेत कारण ते पाण्याची जी पातळी आहे ती वाढत चाललेली आहे आणि ती वाढल्यामुळे पहिल्या जमिनीला जो मोबदला दिलेला आहे त्या मोबदल्यामध्ये भागत नाही तर म्हणजे आता शेती अधिक पाण्याखाली जाऊ लागलेली आहे म्हणजे नदीकाठच्या गावाची फ्लड लेवल आहे ती वाढत चाललेली आहे म्हणजे तिची अतिवृष्टीमुळे फोचंपाडच्या बॅकवॉटरमुळे अजून देवल वाढलेली दे आहे आणि त्याचा परिणाम शेतावरही होऊ लागला शेती पिकावर होऊ लागला आहे आणि जमीनसुद्धा पाण्याखाली अधिक जाऊ लागली हे लक्षात घ्यावा घेता नव्याने फ्लड लेवल निश्चित करावी आणि त्याला एक एक रकमी एकदा मावेचा दिला वारंवार पुन्हा माभेला देण्याची गरज पडणार नाही अशा स्वरूपाची मागणी मलुरकर आणि सर्व जे शेतकरी आहेत ते त्यांचे आहे त्याचे सर्व शिष्टमंडळ ज्या ठिकाणी त्यांचे बैठक पैतक झाली बैठकीला रवींद्र चव्हाण होते खासदार साहेब त्याच्याचबरोबर आपले आमदार राजेश पवार होते मी त्या बैठकीमध्ये सहभागी होतो जिल्हाधिकारी इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी राजूरकर सर्व आम्ही हजर होतो आणि त्या मीटिंगमध्ये ही फ्रंट लेवल नव्या नव्या निश्चित करावी शासन स्तरावर जी जमीन बुडीत चाललेली आहे त्याचं एक रकमी कायमस्वरूपी पैसे देण्यात हा त्यातला मुद्दा आहे दुसरा शेतीचं जे नुकसान झालेलं आहे दिलेली जे काही मदत जाहीर झाली आहे ती अतिशय अल्प आहे तिचा विचार करता महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हाच हा सगळ्यात जास्त अतिवृष्टीमुळे नुकसान झालेला आहे हे लक्षात घेता एक विशेष बाब म्हणून नांदेड जिल्ह्याकरता वाढीव मोबदला दिला पाहिजे सगळ्यात जास्त नुकसान नांदेडचं अद्यापही पुढं दोन तीन दिवसात अजून पाऊस होणार गेल्या आठ दिवसात पाऊस चालूच आहे सातत्याने था त्यामुळे नांदेड जिल्ह्याची व्याप्ती मोठी आहे इतर जिल्ह्याला ज्या द्या दिलं त्या बनाने नांदेड जिल्ह्याला कमी मिळालेला आहे त्यामुळे त्याला अधिक पैसे द्यावेत अशी प्रकारची मागणी आहे तो विषय आम्ही शासनाकडे घेऊन जाणार आहोत पुनर्वसनाचे काही विषय राहिले असतील तर तेही मार्ग लागली पाहिजे अशा दोन चार प्रमुख मागण्या आहेत या ठिकाणी आहेत आणि काही गोष्टी दीर्घकालीन आहेत आपल्याकडे हे जर तातडीचे विषय आहेत जे शासन स्तरावर आम्हाला न्यायचेच आहेत